श्री क्षेत्र घाटलाडकी जर म्हटली तर बापरे, त्या ठिकाणी तुळसा मातेचं काय राजो अगाध अशी लीला आहे. दरवर्षी मला आठवते ना, मी लयखेप घाटलाडकीला गेलो की तुळसा मातेच्या दर्शनासाठी जातो, पण त्या ठिकाणी मागच्या वेळेस बच्चू भाऊनं एक पाच सहा कोटी रुपयाचं काहीतरी मंदिरासाठी निधी दिला होता म्हणते, ते राजीव काम की बेंगलं. त्या कामाच्या चौकशीसाठी हे घाटलाडकीतले काही लोक या ठिकाणी आल्यात. तर माझ्यासोबत अमित दादा ठाकूर आहेत. अमित दादा, सारे म्हणजे साऱ्याच पार्टीचे लोक दिसणार, नेमकं मॅटर काय आणि एवढं कासाठी आले तुम्ही इथं?
पक्षाचा काही हेच नाही आहे. श्री संत तुळसामाता संस्थान हे आमच्या घाटलाडकीचं ग्रामदैवत आहे आणि मागं तीर्थक्षेत्र ब मध्ये हे संस्थान आलं, त्याला पाच कोटी रुपयाची मंजुरी झाली, त्याच्यामधले दोन कोटी रुपयाचा खर्च झाला आणि उरलेले तीन कोटी आहे त्याचं रितसर आचारसंहितेच्या अगोदर टेंडर झालं. ते काम आता आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागं लागून आलो तर काम सुरू करायला तयार नाही. इथं आलो तर अधिकाऱ्याला भेटायला अधिकारी भेटायला तयार नाही, उडवाउडवीचे उत्तर देऊन आले. आज अमरावतीला सहा दिवसापासून वानखडे साहेबांना सुट्टी टाकून ठेवली आहे. सहा दिवस आज त्यांना फोन लावला तर आज म्हणतात ते मी अमरावतीला जज जज साहेबाला भेटायला आलो. तुम्ही केव्हा भेट द्याल तर ते म्हणतात तुम्ही फोन लावून या, म्हणजे फोन लावून आलो तर आप- हे आपल्याला भेटणार नाही इथं. तर आमचं हे म्हणणं आहे की केंद्रात आणि राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आपल्या मतदारसंघाला सुद्धा आता भाजपचे हिंदुत्ववादी आमदार लाभलेले आहे आपल्याला. तर या अधिकाऱ्यावर अंकुश घालण्यासाठी लोकप्रतिनिधींनी सुद्धा याच्यात लक्ष द्यायला पाहिजे. हे काम काऊन थांबलं? हे हिंदुत्वाचं काम आहे, संत तुळसामाता तुळसामातेचं काम आहे. आम्ही सर्व आता इथं आलेलो हिंदू बांधवच आहे. तर याच्या मागं हिंदुत्ववादी विपरीत विचारधारेच्या कोणी लोकांनी जरी काम नाही थांबवलेलं आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि याची स्पष्टता कोणी द्यायला तयार नाही आहे. जर टेंडर झालेला आहे ऑनलाईन, त्याला एल वनचं सर्टिफिकेट आहे त्या कॉन्ट्रॅक्टरजवळ, तर आता ते काम सुरू व्हायला पाहिजे. इथं आल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर म्हणतो तुम्ही साहेबाशी भेटून घ्या, काय त्यांचा विषय आहे मतलब आम्हाला काही कळून नाही राहिला.
बरं, म्हणजे अमित दादा, एक तुम्ही असं स्पष्ट बोला की मला ते टाकायला जाऊन भांडा लावायचा कार्यक्रम नाही पाहिजे. हे बेंगला कोण कार्यक्रम आहे? कारण म्हणजे मी आलतो तर काय मोठा कार्यक्रम केला आणि काय मोठं त्या मंदिरात नकाशा पाहिला, मंदिर तर बल्ल मस्त होऊन राहिलं. हे काम बेंगलं कोण, तुम्हाला काय वाटणार नेमकं?
आता हे कुठं अटकलं हे तर आम्हाला काही लक्षात येऊन नाही राहिलं. आणि जर त्याच्यात या अधिकाऱ्यांचा टक्केवारीचा जर काही असेल तर आम्हाला बा टक्केवारीशिवाय आम्ही काम सुरू करणार नाही. तर आम्ही सर्व गावातले लोक लोकवर्गणी करून त्यांना देऊ. आम्ही जास्तीत जास्त काय करू शकतो, निवेदन देऊ शकतो हे. त्याच्यानंतर आम्ही जास्त जास्त इथं उपोषण करू शकतो, पण त्याच्यावर जर नाही मांडले तर आम्हाला काम तर थांबवायचं नाही आहे. आता टक्केवारी जर तुमची मधात येत असेल तर आम्ही गावात लोकवर्गणी करून देऊ आणि नंतर काम सुरू करायला लावू.
तर आता मला एक सांगा, बच्चू भाऊच्या माध्यमातून हा तुम्ही पुरा कार्यक्रम ते पा- पाहिलंच नाही, मोठा कार्यक्रम झाला. तर या कार्यक्रमाच्या आता बच्चू भाऊ सांगा ना जरा सगळ्या साहेबाला फोन करायला.
बच्चू भाऊ सध्या सत्तेमध्ये नाही आहे. दोन तीन वेळा भाऊनी सुद्धा प्रयत्न केला, पण ते आज करतो उद्या करतो हेच त्याचे उडवाडीचे उत्तर आहे.
आणि आता कसं आहे, आमचा फेब्रुवारी महिन्याला आम्हाला तुळसा आमच्या तुळसा मातेच्या कार्यक्रमाला साठवं वर्ष आहे आणि सहा दशकं पूर्ण झाल्यानंतर एक मोठा कार्यक्रम तिथं असतो.
हा.
पंचवीस ते तीस हजार लोकांचा तिथं भंडाराचा कार्यक्रम असतो. सात दिवस आमचा सप्ताहाचा कार्यक्रम असतो. आणि आता तुम्ही जर त्या परिसरात जाऊन पाहाल तर सर्व ते कॉन्ट्रॅक्टरचं पूर्ण मटेरियल तिथं पडलेलं आहे.
हा.
ते काम सुरू करायसाठी त्याच्या मागे लागतो तो ते म्हणते की तुम्ही साहेबासोबत भेटून घ्या.
हम्म.
साहेबाला भेटायला साहेब उडवायचे उत्तर देऊन राहिले.
हम्म.
तर त्यात आमचं हेच म्हणणं आहे की टेंडर जर झाला आहे तर तुम्ही कोणत्या कामात मधात पडले असेल आम्हाला त्याचे घेणं नाही, पण हे आता आम्ही सर्व हिंदू आहे, हिंदुत्ववादी लोक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही केंद्रात, राज्यात आणि मतदारसंघात सुद्धा हिंदुत्ववादी आमदार आहे.
हम्म.
तीर्थक्षेत्र बचे जेवढी कामं थांबली असाल त्या बाकी संस्थांच्या बद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही.
हम्म. हम्म.
ते त्यांना जेव्हा जाग येईल तेव्हा येईल. पण आम्ही आमचं असं म्हणणं आहे की आमचं जे कार्य हे आहे, काम आहे ते लवकरात लवकर सुरुवात पाहिजे.
बरं, मुले एक आणखीन कोणाला बोलायचं आहे का बघ? म्हणजे अमित भाऊ सोबतच माझे संबंध आहे, तर तेच बोलून राहिले कसं आहे बा, माझी इच्छा होती, आपल्याला जमत नाही. तर तुम्ही आमदार साहेबात बोलले काय विषयावर जे नवनिर्वाचित आहे त्याच्या?
आमदार साहेबांसुद्धा आम्ही सध्या बोललो नाही, कारण की आता हा टेंडर लागायच्या अगोदरचा मॅटर असता, निधी आणायचा असता किंवा आता हे निधी आणलेला आहे.
हं. हम्म.
तीर्थक्षेत्र बचा पाच कोटीचा निधी बच्चूभाऊच्या हस्ते आलेला आहे आणि त्याचा टेंडर झालेला आहे.
हम्म.
म्हणजे आता ही जी प्रक्रिया ही ऑफिशियल आहे, ही जर आता राजनीतिक काही प्रक्रिया नाही आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
आम्ही त्यांना सुद्धा त्यांच्या तुमच्या थ्रू तुम्ही माध्यम म्हणून हा एक मेसेज पाहिजे की हा हिंदुत्ववादी आपलं सर्व सरकार असल्यामुळं आपण तीर्थक्षेत्राचे कामं नाही थांबवले पाहिजे.
का हो दादा, तुम्ही एवढे ठेंबेठोक लोक या ठिकाणी आले, याने जर तुमचं ऐकलं नाही तर तुमचा पुढचा चितंबा काय राहील सांगा बा मला एकदा.
आम्ही या शांततेच्या मार्गाने इथं आलेलो आहे.
हम्म.
यानंतर आम्ही उग्र आंदोलन इथं करू.
हम्म.
तर अधिकाऱ्याला कोणाचं काम पडेल तर कोंडू.
हा.
आम्हाला गावासाठी, हिंदूसाठी हिंदूसाठी सरकार आहे, हिंदूसाठी आमदार आहे आणि हिंदूसाठी जे सर्व काम करून राहिले.
हम्म.
आता हे हिंदू तर हिंदूच्या कामात जर मधावर हे करत असेल, अडथळा निर्माण करत असेल तर मग आम्हाला काहीतरी उपाय करावा लागेल. त्यासाठी आम्ही या शांततेच्या मार्गाने निवेदन दिलं. उद्या चालून जर कधी यांनी तीन दिवसाचा यांना मुदत हे दिली, आम्ही मागणी तीन दिवसाची, तीन दिवसात यांना काम नाही केलं तर चौथ्या दिवशी आम्ही इथं अधिकाऱ्याला कोंडू, हे शंभर टक्के. त्यासाठी गावातून जेवढे लोकांना आहे तेवढे आणू आम्ही.
हे आज तुळसा माता संस्थांचे जे काम राहिलं म्हणते काही ते दोन कोटीचे कामं झाले म्हणते, तीन कोटीचे काम बाकी आहेत. कोण्या ठिकाणी खोटी अडली भाऊ काय माहित. कसं ते निवडणुकी आधी नंतर ते आचारसंहिता लागली की तसेच तर कामं वाढतात, पण आता निवडणुका होऊन एक दीड महिना झाला ना, तर प्रशासनानं लवकरात लवकर कामं केलं. दादांना सांगितलं कोणच म्हणते बाबा एकदम. आता हे कसे कोणतात काय कोणतात ते बातमी gavran ninety वर पाहायला भेटेल. पण घाट घाटलाडकी लोक एखाद्या गोष्टीच्या मागा लागले की भाऊ तिला हात धुवून मागा लागतात. हा पुरा इतिहास पुऱ्या जगालाच माहित आहे. येणाऱ्या कालखंडात कोणती गोष्ट होते काय माहित, पण पुरी पुरी बातमी तुम्हाला पाहायला भेटेल आपल्या चॅनल gavran ninety वर.